काल पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तीन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची धुलाई करण्यात आली आणि आपण जसं बघतो की जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्यामध्येच तिकीट घेण्यासाठी चुरस आहे, त्यांच्यामध्ये पैसे वाटप, पैसे देऊन तिकीट घेतलं जातं असं बोललं जातं. त्याचबरोबर तिकीट घेण्यासाठी हाणामारी होते, रडारडी होते. हे फक्त सत्ताधारी पक्षासोबत होते असंच नाही, तर आता वंचित बहुजन आघाडी हा एक खूप मोठा पक्ष आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं जे तिकीट आहे ते घेण्यासाठी सुद्धा खूप मोठी चुरस आहे असं या ठिकाणी दिसतंय.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काल पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तीन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची धुलाई करण्यात आली आणि आपण जसं बघतो की जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्यामध्येच तिकीट घेण्यासाठी चुरस आहे, त्यांच्यामध्ये पैसे वाटप, पैसे देऊन तिकीट घेतलं जातं असं बोललं जातं. त्याचबरोबर तिकीट घेण्यासाठी हाणामारी होते, रडारडी होते. हे फक्त सत्ताधारी पक्षासोबत होते असंच नाही, तर आता वंचित बहुजन आघाडी हा एक खूप मोठा पक्ष आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं जे तिकीट आहे ते घेण्यासाठी सुद्धा खूप मोठी चुरस आहे असं या ठिकाणी दिसतंय. बाळासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक शहराला त्या शहराच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सूचनानुसार की तुम्ही कोणालाही तिकीट द्या आणि कोणत्याही पक्षाची भाजप सोडून युती करू शकता असं त्यांनी दिशानिर्देश दिले होते. त्यानुसार राज्यामध्ये तशा प्रकारे युत्या झाल्या. मुंबईमध्ये काँग्रेसची युती झाली, पुण्यामध्ये काँग्रेसची कोणाशी युती होऊ शकली नाही. अनेक ठिकाणी अनेक पक्षासोबत युती झाल्या आणि त्यानुसार तिकीट वाटपही झाले. परंतु जसं सत्ताधारी पक्षामध्ये तिकीट मिळवण्यासाठी चुरस आहे, तशी पुण्यामध्ये सुद्धा ताडीवाला रोड या ठिकाणी तिकीट मिळवण्यासाठी चुरस होती आणि ते तिकीट पक्षांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून ते तिकीट हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जयदेव गायकवाड आहेत त्यांच्या मुलाला देण्यात आलं. त्यावरून वरिष्ठांकडे तक्रार करण्यात आली, बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे तक्रार करण्यात आली. त्यानुसार एक गुप्त बैठक पुण्यामध्ये घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बाळासाहेब आंबेडकर यांनी फोन केला होता, त्यामुळे तिकीट देण्यात आलं. परंतु तसं न झाल्याने तसं बाळासाहेबांनी कुठलाही त्यामध्ये हस्तक्षेप न केल्याचे बाळासाहेबांनी खुद्द त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं. जसं बाळासाहेब आंबेडकर या मीटिंगमधून निघून गेले, वैतागून निघून गेले, तसं त्या कार्यकर्त्यांनी या तीन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची खूप धुलाई केली. आणि हे प्रकरण कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये 2 वाजल्यापासून ते 7 वाजल्यापर्यंत हे प्रकरण गुन्हा नोंद व्हावा म्हणून सुरू होतं. आणि त्यानंतर कार्यकर्ते भलतेच चिडले आणि त्या तीन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची धुलाई केली आणि पैसे घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयदेव गायकवाड यांच्या मुलाला तिकीट दिल्याचं या ठिकाणी त्यांनी आरोप केला. आणि हाणामाऱ्यानंतर हा प्रकार कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद व्हावा म्हणून त्या तिन्ही पदाधिकाऱ्यांनी तसेच ज्यांनी आरोप केले त्यांनी सुद्धा धाव घेतली आणि 2 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा हाय व्होल्टेज ड्रामा, गुन्हा नोंदवा म्हणून हा high voltage drama Koregaon park police स्टेशनमध्ये त्या ठिकाणी घडला गेला. त्यानंतर सुजातदादा आंबेडकर यांच्या फोनवरून हे सर्व प्रकरण मागे घ्यावं असे त्यांनी सूचना केल्यानंतर हा प्रकार या ठिकाणी थांबवण्यात आला. तर आपण बघतो की जसं सत्ताधारी पक्षात तिकीट घेण्यासाठी चुरस आहे, तशी चुरस वंचित बहुजन आघाडीचं तिकीट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचा प्रदर्शन होणार आहे आणि अनेक जागा वंचित बहुजन आघाडी निवडून येतील असं या ठिकाणी दिसून येतं. ज्या प्रकारे ही चुरस आहे त्या चुरशीवरून असं स्पष्ट होतं की वंचित बहुजन आघाडी सुद्धा या रेसमध्ये आहे आणि निवडणुकीमध्ये मोठे निकाल लागतील असं या ठिकाणी वाटतंय. तुम्हाला ही बातमी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्हा, आमचे धम्म बांधव व्हा असे मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.